नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा जून या चार दिवसीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम प्रवाळ खडक महाराष्ट्रात कोठे विकसित केले जाईल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला येथील निवती रॉक्स जवळ भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम प्रवाळ खडक विकसित केले जाईल. बघा, हे भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय असणार आहे आणि हे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला येथील निवती रॉक्स जवळ स्थापन करण्यात येणार आहे. बंद पडलेल्या युद्धनौका I N S गुलदारवर पाण्याखालील संग्रहालय उभारले जाणार आहे. हे जे संग्रहालय आहे, हे जे बंद पडलेले किंवा निवृत्त झालेली युद्धनौका आहे I N S Guldar याच्यावरती बनवण्यात येणार आहे. याचे उद्दिष्ट आहे पाण्याखाली संग्रहालय विकसित करणे, जिथे लोक समुद्राखाली जाऊन जहाज पाहू शकतील. हे भारतातील पहिले समुद्राखालील संग्रहालय असेल. I N S Guldar ही निवृत्त भारतीय नौदल युद्धनौका आहे. याचे अनावरण वर्ष होते एकोणीसशे पंच्याऐंशी आणि निवृत्त झालेली आहे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये. नेक्स्ट आहे, खान क्वेस्ट दोन हजार पंचवीस हा सराव कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मंगोलिया. खान क्वेस्ट दोन हजार पंचवीस सराव आवृत्ती आहे बावीसावी, कालावधी असणार आहे चौदा ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान. ठिकाण आहे उलानबाटार, मंगोलिया. खान क्वेस्ट हा बहुराष्ट्रीय लष्करी सराव आहे. अमेरिका आणि मंगोलिया यांच्यातील द्विपक्षीय कार्यक्रम म्हणून दोन हजार तीनमध्ये हा सराव पहिल्यांदा सुरू झाला आणि दोन हजार सहा पासून हा एक बहुराष्ट्रीय सराव बनलेला आहे. याचे उद्दिष्ट आहे संयुक्त राष्ट्रांच्या चार्टर अंतर्गत शांतता मोहिमेत सहकार्य आणि लष्करी तयारी वाढवणे. दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होणारे देश कोणते आहेत बघा, भारत, मंगोलिया, अमेरिका, जपान, दक्षिण Korea, Germany, Canada, Australia, France, U K, Indonesia, Nepal, Thailand, Vietnam, Philippines, Singapore, Malaysia, Cambodia, Bangladesh आणि श्रीलंका. तर खान क्वेस्ट दोन हजार पंचवीस याची बावीसावी आवृत्ती मंगोलियातील उलानबाटार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारताच्या लोकपालाचे कोणते नवीन ब्रीदवाक्य स्वीकारण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नागरिकांना सक्षम बनवा, भ्रष्टाचार उघड करा. जून दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या लोकपालचे नवीन ब्रीदवाक्य स्वीकारण्यात आले आहे. हे नवीन बोधवाक्य कोणते आहे बघा, नागरिकांना सक्षम करा, भ्रष्टाचार उघड करा. भारताचे लोकपाल ही एक स्वतंत्र भ्रष्टाचार विरोधी संस्था आहे. भारताच्या लोकपालची स्थापना दोन हजार तेरामध्ये झाली. सरकारी अधिकारी आणि नेत्यांविरुद्धच्या भ्रष्टाचाराच्या तक्रारींची चौकशी या ठिकाणी करण्यात येते. पंतप्रधान, मंत्री, खासदार आणि सरकारी अधिकाऱ्यांविरुद्ध भ्रष्टाचाराची चौकशी करू शकते.
नेक्स्ट आहे, आयबीएक्स तराना अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार एफ एम नावाचे कम्युनिटी रेडिओ स्टेशन उत्तराखंडमधील कोणत्या ठिकाणी सुरू झाले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ज्योतिर्मठ. जून दोन हजार पंचवीसमध्ये लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी उत्तराखंडमधील ज्योतिर्मठ या ठिकाणी I B x Tarana अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार एफ एम नावाच्या कम्युनिटी रेडिओ स्टेशनचे उद्घाटन केले. याचे उद्दिष्ट आहे स्थानिक समुदायांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे, पारंपरिक ज्ञान आणि प्रादेशिक संस्कृतीला प्रोत्साहन देणे. हे रेडिओ स्टेशन शिक्षण, रोजगार, आपत्ती व्यवस्थापन, पर्यावरण, पर्यटन आणि आरोग्याशी संबंधित माहिती प्रसारित करेल. नेक्स्ट आहे, ब्युरो ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस इन्स्टिट्यूशन्सने एल I सीचे सीईओ आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची निवड केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आर दोराईस्वामी. जून दोन हजार पंचवीसमध्ये वित्तीय सेवा संस्था ब्युरोने भारतीय जीवन विमा महामंडळच्या सीईओ आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून आर दोराईस्वामी यांची निवड केली आहे. आर दोराईस्वामी सध्या एक सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून एल I सीमध्ये एम डी म्हणून काम करत आहेत. त्यांना ऑपरेशन्स, मार्केटिंग, तंत्रज्ञान आणि शैक्षणिक क्षेत्रात तीन दशकांहून अधिक काळाचा विविध अनुभव आहे. यापूर्वी ते एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत राष्ट्रीय विमा अकॅडमीमध्ये संशोधन सहयोगी म्हणून प्रतिनियुक्तीवर होते. अलीकडेच सतपाल भानू यांना अंतरिम सीईओ बनवण्यात आलेले होते. भारतीय जीवन विमा महामंडळाची स्थापना एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झालेली आहे. नेक्स्ट आहे, भारत फ्रेंच संयुक्त लष्करी सराव शक्ती दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ला कॅव्हलरी, फ्रान्स. भारत फ्रेंच संयुक्त लष्करी सराव शक्ती दोन हजार पंचवीस. बघा, शक्ती दोन हजार पंचवीस हा जो सराव आहे हा भारत आणि फ्रान्स या दोन देशांविरो देशांमधील आहे. याचा कालावधी आहे अठरा जून ते एक जुलै दोन हजार पंचवीस. ठिकाण आहे ला कॅव्हलरी, फ्रान्स. आवृत्ती आहे आठवी. या सरावाचे उद्दिष्ट आहे संयुक्त लष्करी क्षमता वाढवणे. भारत आणि फ्रान्स यांच्यातील शक्ती सराव पहिल्यांदा दोन हजार अकरामध्ये सुरू झाला. नेक्स्ट आहे, कॅटरीना कैफची कोणत्या देशाच्या पर्यटनाची जागतिक ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मालदीव. जून दोन हजार पंचवीसमध्ये बॉलिवूड अभिनेत्री कतरीना कैफची मालदीव पर्यटनाच्या जागतिक ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. उद्देश आहे बघा मालदीव पर्यटन वाढवणे, आंतरराष्ट्रीय स्तरावर मालदीवचा प्रचार करणे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय ई विधान अर्ज स्वीकारणारे देशातील एकोणतीसावे कायदेमंडळ कोणते बनले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पुदुचेरी.
जून दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय ई विधान अर्ज स्वीकारणारी पुदुचेरी देशातील एकोणतीसावी विधिमंडळ बनली आहे. दिल्ली ही त्याची अंमलबजावणी करणारी अठ्ठावीसावी विधिमंडळ होती. नेवा हे एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. हे केंद्रीय संसदीय कामकाज मंत्रालयाने विकसित केले आहे. याचा उद्देश कायदेविषयक प्रक्रिया कागदविरहित करणे आणि डिजिटल पारदर्शकतेला प्रोत्साहन देणे हे आहे. नागालँड विधानसभा राष्ट्रीय विधान अर्ज स्वीकारणारी पहिली राज्य विधानसभा होती. नेक्स्ट आहे, अमेरिकन मेडिकल असोसिएशनच्या एकशे ऐंशीव्या अध्यक्षपदी भारतीय वंशाच्या कोणत्या व्यक्तीची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, श्रीनिवास मुकम्माला. जून दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय वंशाचे श्रीनिवास मुकम्माला यांची अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे एकशे ऐंशीवे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. या पदावर पोहोचणारे ते पहिले भारतीय आहेत. तर बघा, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून निवड झालेले पहिले भारतीय कोण आहेत? तर श्रीनिवास मुकम्माला. त्यांनी मिशिगन विद्यापीठाच्या वैद्यकीय शाळेत शिक्षण घेतलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्य सरकारने सर्व पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी geo tagged unique I D system सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र. जून दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने सर्व पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी geo tagged unique I D system सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक पायाभूत प्रकल्पाला एक अद्वितीय ओळखपत्र दिले जाईल, जसे आधार कार्ड प्रत्येक नागरिकाची ओळख आहे. यामुळे विकास कामांमध्ये पारदर्शकता येईल आणि दुहेरीपणा रोखला जाईल. एकाच प्रकारच्या कामाची पुनरावृत्ती होणार नाही, म्हणून सरकारी खर्चातही बचत होईल. नेक्स्ट आहे, टायगर क्लॉ दोन हजार पंचवीस हा पहिला संयुक्त लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अमेरिका. भारतीय हवाई दल आणि अमेरिका एअरफोर्स यांच्या विशेष दलांनी टायगर क्लॉ हा पहिला संयुक्त लष्करी सराव यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. सव्वीस मे ते दहा जून दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण उत्तर भारतात टायगर क्लॉ सराव आयोजित करण्यात आला. हा सराव गरुड रेजिमेंटल ट्रेनिंग सेंटर, चंदीनग चंदीनगर, उत्तर प्रदेश येथे आयोजित करण्यात आला होता. उद्दिष्ट होते लष्करी सहकार्य आणि धोरणात्मक समन्वयाला प्रोत्साहन देणे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारतातील कोणत्या शहराला अधिकृतपणे बिबट्याची राजधानी म्हणून घोषित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बंगळुरू. जून दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील बंगळुरू शहराला अधिकृतपणे बिबट्याची राजधानी म्हणून घोषित करण्यात आले आहे. होलेमती नेचर फाउंडेशनने केलेल्या कॅमेरा ट्रॅप सर्वेक्षणात ऐंशी ते पंच्याऐंशी वन्य बिबट्यांची नोंद झाली आहे. ही संख्या मुंबईतील चोपन्न बिबट्यांपेक्षा जास्त आहे. बनेरघट्टा राष्ट्रीय उद्यानात चोपन्न बिबटे आढळले आहेत. बंगळुरू हे एकमेव महानगर आहे जिथे वाघ, बिबट्या, ढोल, हत्ती, गौर, सांबर यासारखे मोठे सस्तन प्राणी आढळतात.
नेक्स्ट आहे, एस बी आय जनरल इन्शुरन्सचे डेप्युटी सी ई ओ कोण बनले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मोहम्मद आरिफ खान. जून दोन हजार पंचवीसमध्ये एस बी आय जनरल इन्शुरन्सने मोहम्मद आरिफ खान यांची उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पंचवीस वर्षांहून अधिक काळ सेवा केली आहे. S B I general insurance ही एक सामान्य विमा कंपनी आहे. ही दोन हजार नऊमध्ये स्थापन झाली आणि दोन हजार दहामध्ये त्याचे कामकाज सुरू झाले आहे. S B I general insurance he state bank of इंडियाची उपकंपनी आहे, ज्यामध्ये एस बी आयचा एकोणसत्तर पॉईंट पंच्याण्णव टक्के हिस्सा आहे. नेक्स्ट आहे, युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमीसाठी भारतातील कोणत्या शहराचे नामांकन करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लखनौ. युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमीसाठी लखनौ हे भारताचे नामांकन आहे. लखनौच्या अवधी पाककृती परंपरा आणि समृद्ध पाककृती वारशाला जागतिक स्तरावर मान्यता देण्यासाठी हे नामांकन करण्यात आले आहे. जर लखनौला ही मान्यता मिळाली तर हैदराबादनंतर हा सन्मान मिळवणारे ते भारतातील दुसरे शहर असणार आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय आयडिया परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्वीडन. आंतरराष्ट्रीय आयडिया परिषद दोन हजार पंचवीस कालावधी होता दहा ते बारा जून दोन हजार पंचवीस. ठिकाण होते स्टॉकहोम, स्वीडन. आयडियाचा लॉंग फॉर्म बघा, International Institute for Democracy and Electoral Assistance. या परिषदेला भारताच्या वतीने मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार उपस्थित होते. ही परिषद जागतिक लोकशाही सहकार्य मजबूत करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. International Institute for Democracy and Electoral Assistance ही एक आंतरसरकारी संस्था आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये स्टॉकहोम, स्वीडन येथे स्थापना झाली. यामध्ये चौतीस सदस्य देशांचा समावेश आहे. जगभरात लोकशाही प्रक्रिया मजबूत करणे आणि निवडणूक सुधारणांना प्रोत्साहन देणे हे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी कोणत्या ठिकाणी सीमा पर्यटन उपक्रम सुरू केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सिपकिला. जून दोन हजार पंचवीसमध्ये हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी सिपकिला येथे सीमा पर्यटन उपक्रम सुरू केला आहे. सिपकिला येथे पर्यटन निर्बंध शिथिल करण्यात आले आहेत, जेणेकरून पर्यटक आता या प्रदेशाच्या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेऊ शकतील. सिपकिला पहिल्यांदाच पर्यटकांसाठी खुले करण्यात आले आहे. सिपकिला कोणत्या ठिकाणी बघा, स्थान आहे हिमाचल प्रदेशातील किन्नौर जिल्ह्यात. उंची आहे सुमारे पाच हजार मीटर म्हणजेच सोळा हजार चारशे फूट आणि ऐतिहासिक महत्त्व आहे भारत आणि तिबेटमधील प्राचीन व्यापारी मार्ग.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, इराणच्या अणुतळांवर हल्ला करण्यासाठी इस्रायलने कोणती कारवाई सुरू केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऑपरेशन रायझिंग लायन. जून दोन हजार पंचवीसमध्ये इस्रायलने इराणच्या अणुतळांवर हल्ला करण्यासाठी ऑपरेशन रायझिंग लायन सुरू केले. याचे उद्दिष्ट होते इराणच्या अणु कार्यक्रमाला लक्ष्य करणे. इस्रायलने असा दावा केला की इराण अण्वस्त्रे विकसित करत आहे आणि त्यामुळे इस्रायलच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. इस्रायली हल्ल्यात इराणच्या रिव्होल्युशनरी गार्ड्सचे प्रमुख जनरल हुसेन सलामी आणि अनेक अणुशास्त्रज्ञांचा मृत्यू झाला. नेक्स्ट आहे, अहमदाबाद विमान अपघातात एअर इंडियाचे कोणते विमान कोसळले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, air India flight A I एकशे एकाहत्तर. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे विमान अपघात. तारीख होती बघा बारा जून दोन हजार पंचवीस. स्थान होते अहमदाबाद मेघनीनगर परिसर. विमान होते air India flight A I एकशे एकाहत्तर. यालाच बोईंग सातशे सत्याऐंशी आठ ड्रीमलायनर असे म्हणतात. उड्डाण मार्ग होता अहमदाबाद ते लंडन गॅटविक. प्रवासी होते दोनशे बेचाळीस, तीनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स. विमानाने उड्डाण केले सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ अहमदाबाद येथून. या अपघातातून फक्त एकच प्रवासी बचावला. अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमान अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचे निधन झाले. विजय रुपाणी हे दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस पर्यंत गुजरातचे मुख्यमंत्री होते. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक बालकामगार विरोधी दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बारा जून रोजी. दरवर्षी बारा जून रोजी जागतिक बालकामगार विरोधी दिन साजरा केला जातो. याचा उद्देश आहे मुलांना श्रमापासून वाचवणे आणि शिक्षण आणि सुरक्षित बालपण सुनिश्चित करणे. दोन हजार पंचवीसची थीम आहे प्रगती स्पष्ट आहे पण अजून काम करायचे आहे, चला प्रयत्नांना गती देऊया. हा दिवस दोन हजार दोनमध्ये आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने सुरू केला होता. नेक्स्ट आहे, साल्मोनेला बॅक्टेरियाचा प्रादुर्भाव कोणत्या देशात पसरला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अमेरिका. जून दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेत साल्मोनेला बॅक्टेरियाचा प्रादुर्भाव पसरला आहे. प्रभावित क्षेत्रे आहेत California, Nevada, Arizona, Colorado, New Mexico, Washington आणि ओरेगॉन. संसर्गाचा स्रोत कोणता आहे बघा, अंडी, टोमॅटो, कांदे आणि काकडीमध्ये आढळणारे साल्मोनेला बॅक्टेरिया. साल्मोनेला हा एक हानिकारक जीवाणू आहे जो अन्नाद्वारे शरीरात प्रवेश करतो. याची लक्षणे काय आहेत बघा, अतिसार, ताप, पोटदुखी, उलट्या आणि निर्जलीकरण. कमकुवत रोग प्रतिकारक शक्ती असलेल्या लोकांसाठी, मुले आणि वृद्धांसाठी अधिक धोकादायक असू शकते. नेक्स्ट आहे, बांधकामाधीन डेटा सेंटर क्षमतेच्या बाबतीत मुंबईने जागतिक स्तरावर कोणते स्थान मिळवले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सहावे.
बांधकामाधीन डेटा सेंटर क्षमतेच्या बाबतीत मुंबई जागतिक स्तरावर सहाव्या क्रमांकावर आहे. कुशमन अँड वेकफिल्डच्या Global Data Centre Market Comparison दोन हजार पंचवीस अहवालानुसार सत्त्याण्णव शहरांमध्ये मुंबई सहाव्या क्रमांकावर आहे. बांधकामाधीन डेटा सेंटरची क्षमता म्हणजे एखाद्या शहरात किंवा ठिकाणी बांधल्या जाणाऱ्या डेटा सेंटरच्या संख्येची एकूण शक्ती. आशिया पॅसिफिक प्रदेशात मुंबई अव्वल स्थानावर आहे. जगातील पहिले तीन शहरे आहेत Virginia U S A, Atlanta U S A आणि कोलंबस यू एस ए. अमेरिकेतील तिन्ही शहरे आहेत. नेक्स्ट आहे, डब्ल्यू एफ लिंगभेद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकशे एकतीसावा. जागतिक आर्थिक मंच म्हणजेच डब्ल्यू एफद्वारे बावीस बारा जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक लैंगिक अंतर रिपोर्ट दोन हजार पंचवीसची एकोणीसावी आवृत्ती जारी करण्यात आली. एकशे अठ्ठेचाळीस देशांपैकी भारताचा क्रमांक एकशे एकतीसावा आहे. बघा, या यादीमध्ये एकशे अठ्ठेचाळीस देशांचा समावेश आहे. यामध्ये भारताचा क्रमांक आहे एकशे एकतीसावा. गेल्या वर्षी एकशे एकोणतीसावा होता. भारताचा इक्विटी स्कोअर आहे चौसष्ट पॉईंट चार टक्के आणि जागतिक सरासरी आहे अडुसष्ट पॉईंट आठपेक्षा कमी. टॉप पाच देश, पहिले पाच देश कोणते आहेत बघा, Iceland, Finland, Norway, United Kingdom आणि पाचव्या नंबरवरती आहे न्यूझीलंड. दक्षिण आशियातील परिस्थिती बघा, बांगलादेश आहे चोवीसाव्या क्रमांकावरती, नेपाळ आहे एकशे पंचवीसाव्या, श्रीलंका एकशे तिसाव्या, भारत एकशे एकतीसाव्या, भूतान एकशे एकोणीसाव्या क्रमांकावरती, मालदीव आहे एकशे अडतीसाव्या क्रमांकावरती, पाकिस्तान एकशे अठ्ठेचाळीसाव्या. पाकिस्तान सगळ्यात शेवटी आहे यादीमध्ये. नेक्स्ट आहे, दरवर्षी कोणत्या तारखेला आंतरराष्ट्रीय अल्बिज अल्बिनिझम जागरूकता दिन साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तेरा जून. आंतरराष्ट्रीय अल्बिनिझम जागरूकता दिन दरवर्षी तेरा जून रोजी साजरा केला जातो. दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने त्याची सुरुवात केली. याचे उद्दिष्ट आहे अल्बिनिझममुळे प्रभावित लोकांच्या मानवी हक्कांचे संरक्षण करणे आणि भेदभावाविरुद्ध जागरूकता निर्माण करणे. दोन हजार पंचवीसची थीम आहे I A डीची दहा वर्षे सामूहिक प्रगतीचे दशक. नेक्स्ट आहे, अलीकडेच दोनशे सत्तर वर्षानंतर कोणत्या प्रसिद्ध मंदिरात महाकुंभाभिषेकमचे आयोजन करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, श्री पद्मनाभ स्वामी मंदिर. महाकुंभाभिषेकम हा मंदिराच्या पावित्र्याला आणि आध्यात्मिक ऊर्जेला पुन्हा जागृत करण्यासाठी केला जाणारा एक विशेष धार्मिक विधी आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये केरळच्या श्री पद्मना पद्मनाभ स्वामी मंदिरात दोनशे सत्तर वर्षानंतर महाकुंभाभिषेकमचे आयोजन करण्यात आले होते. मंदिराच्या नूतनीकरणाचे काम पूर्ण झाल्यानंतर हा कार्यक्रम झालेला आहे. नेक्स्ट आहे, विम्बल्डन दोन हजार पंचवीसच्या एकूण बक्षीस रकमेत किती वाढ झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्रेपन्न पॉईंट पाच दशलक्ष पाऊंड.
दोन हजार पंचवीस विम्बल्डनची बक्षीस रक्कम त्रेपन्न पॉईंट पाच दशलक्ष पौंडपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे किती बघा, त्र्याहत्तर दशलक्ष डॉलर. पुरुष आणि महिला एकेरीच्या विजेत्यांना तीन दशलक्ष पौंड म्हणजेच सुमारे चौतीस पॉईंट त्र्याण्णव कोटी रुपये मिळतील. विम्बल्डनमधील ही आतापर्यंतची सर्वात मोठी बक्षीस रक्कम आहे. विम्बल्डन दोन हजार पंचवीस तीस जून दोन हजार पंचवीस ते तेरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. नेक्स्ट आहे, उस्ताद गुलाम नबी शाह हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित प्रसिद्ध व्यक्ती होते ज्यांचे निधन झाले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, संगीत. अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध काश्मीरी गायक उस्ताद गुलाम नबी शहा यांचे निधन झाले आहे. त्यांना हमले बुलबुल म्हणून ओळखले जात. दोन हजार अकरामध्ये त्यांना काश्मीरी लोकसंगीतच्या प्रचारात महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल प्रतिष्ठित शेर ए काश्मीर शेख मोहम्मद अब्दुल्ला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नेक्स्ट आहे, थलिक्की वंदनम योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आंध्र प्रदेश. थलक्की वंदनम योजना सुरुवात झालेली आहे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी. राज्य आहे आंध्र प्रदेश. प्रत्येक शाळेत जाणाऱ्या मुलाच्या आईला दरवर्षी पंधरा हजार रुपये दिले जातील. याचे उद्दिष्ट आहे मातांना आर्थिक मदत करणे, जेणेकरून त्या त्यांच्या मुलांच्या शिक्षणात सक्रियपणे सहभागी होऊ शकतील. नेक्स्ट आहे, एक्कावन्नवी जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कॅनडा. जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस आवृत्ती होती एक्कावन्नवी, कालावधी होता पंधरा ते सतरा जून दोन हजार पंचवीस. ठिकाण होते अल्बर्टा, कॅनडा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कॅनडामध्ये झालेल्या जी सेवन शिखर परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व केलेले आहे. या शिखर परिषदेत दहशतवाद, ऊर्जा सुरक्षा, डिजिटल भविष्य आणि जागतिक व्यापार यावर चर्चा करण्यात आली. निमंत्रित पाहुणे होते भारत, ऑस्ट्रेलिया, ब्राझील, दक्षिण आफ्रिका आणि युक्रेन. जी सेवन हा जगातील सात सर्वात मोठ्या विकसित अर्थव्यवस्थांपैकी एक आहे. या गटाची स्थापना पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाली होती. जी सेवन सदस्य देश कोणते आहेत बघा, Canada, France, Germany, Italy, Japan, United Kingdom आणि युनायटेड स्टेट्स. ही एक आंतरसरकारी संघटना आहे जी जागतिक आर्थिक, व्यापार आणि सुरक्षा मुद्द्यांवर चर्चा करते. नेक्स्ट आहे, उत्तराखंडमधील राणीखेतच्या जंगलात अलीकडेच दिसलेला सियामीज फायरबॅक हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, थायलंड. जून दोन हजार पंचवीसमध्ये थायलंडचा राष्ट्रीय पक्षी सियामीज फायरबॅक उत्तराखंडमधील राणीखेतच्या जंगलात पहिल्यांदाच दिसला आहे. सियामीज फायरबॅक प्रामुख्याने थायलंड, लाओस, कंबोडिया आणि व्हिएतनामच्या जंगलात आढळतो.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील पहिली नॉन बायनरी चिप कोणत्या देशात लॉन्च करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चीन. जून दोन हजार पंचवीसमध्ये चीनने नॉन बायनरी आर्टिफिशियल इंटेलिजन्स चिप्सचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू केला आहे. ही तांत्रिक क्रांती बीजिंगमधील बेहंग विद्यापीठातील प्राध्यापक ली होंगे यांच्या टीमने विकसित केली आहे. ती हायब्रिड स्टोकास्टिक नंबर कम्प्युटिंग नावाच्या नवीन कम्प्युटिंग पद्धतीवर आधारित आहे. नेक्स्ट आहे, सेबी चेक नावाचे नवीन साधन कोणत्या संस्थेद्वारे सुरू केले जात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सेबी. गुंतवणूक फसवणूक आणि U P I I D पडताळणी रोखण्यासाठी भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजे सेबीने सेबी चेक नावाचे एक नवीन साधन लॉन्च करत आहे. या उपक्रमाचा उद्देश गुंतवणूकदारांना सेबी नोंदणीकृत मध्यस्थांद्वारे वापरल्या जाणाऱ्या यू पी I I डींचे प्रमाणीकरण करण्यास मदत करणे आहे, ज्यामुळे निधी हस्तांतरणादरम्यान अधिक सुरक्षा मिळते. गुंतवणूकदार क्यू आर कोड स्कॅन करून किंवा manually U P I I D टाकून कोणत्याही मध्यस्थाचा U P I I D तपासू शकतील. सेबीने एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून गुंतवणूकदाराकडून निधी गोळा करणाऱ्या सर्व मध्यस्थांसाठी एक नवीन यू पी आय पेमेंट यंत्रणा अनिवार्य केली आहे. सेबी ही भारतातील शेअर बाजार आणि आर्थिक गुंतवणुकीचे नियमन करणारी एक प्रमुख संस्था आहे. गुंतवणूकदारांचे संरक्षण करणे, बाजारात पारदर्शकता आणणे आणि फसवणूक रोखणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी सरकारने सेबीची स्थापना केली. सेबीचे सध्याचे अध्यक्ष आहेत तुहिन कांता पांडे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात विथूट नावाचा नाविन्यपूर्ण वन वनीकरण प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केरळ. जून दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त केरळ वन विभागाने विथूट नावाची एक नाविन्यपूर्ण वनीकरण योजना सुरू केली आहे. याचा उद्देश आहे राज्यातील जंगले आणि पडीक जमिनींवर हवेतून बियाणांचा वर्षाव करून परिसंस्था पुनर्जीवित करणे. विथूट याचा अर्थ आहे बियाणांचा पाऊस. नेक्स्ट आहे, प्रियंका गोस्वामीने ऑस्ट्रियन रेस वॉकिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सुवर्णपदक. भारतीय पादचारी धावपटू प्रियंका गोस्वामीने ऑस्ट्रियन रेस वॉकिंग चॅम्पियनशिपमध्ये महिलांच्या दहा किलोमीटर शर्यतीत सुवर्णपदक जिंकले आहे. तिने सत्तेचाळीस मिनिटे आणि चोपन्न सेकंदात शर्यत पूर्ण केली. वीस किलोमीटर रेस वॉकमध्ये तिचा राष्ट्रीय विक्रम आहे. तिने एक तास अठ्ठावीस पॉईंट पंचेचाळीस मिनिटे या टायमिंगमध्ये वीस किलोमीटर रेस पूर्ण केलेली आहे. याशिवाय संदीप कुमारने पुरुषांच्या पस्तीस किलोमीटर रेस वॉकमध्ये रौप्य पदक जिंकले आहे. रामबाबूने या स्पर्धेत कांस्य पदक जिंकले. नेक्स्ट आहे, ओझो फेनीला अलीकडेच जी I tag देण्यात आला आहे, ते कोणत्या राज्याचे आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गोवा. जून दोन हजार पंचवीसमध्ये गोव्यातील ऐतिहासिकदृष्ट्या काजू सफरचंदापासून बनवलेल्या पारंपरिक गोव्यातील ओझो फेनीला भौगोलिक संकेत टॅग मिळाला आहे. नानोरा गावातील काजकार डिस्टिलरीद्वारे हे उत्पादित केले जाते.
नेक्स्ट आहे, संयुक्त अरब अमिरातीमध्ये झालेल्या I I H F महिला आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणते पदक जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कांस्य पदक. भारतीय महिला आईस हॉकी संघाने आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये कांस्य पदक जिंकून इतिहास रचला आहे. दोन हजार पंचवीसच्या I I H F महिला आशिया कपमध्ये त्यांचे पहिले कांस्य पदक जिंकले. ही स्पर्धा एकतीस मे ते सहा जून दरम्यान यू ए ईमधील अल ऐन येथे आयोजित करण्यात आली होती. भारतीय संघाने पाच देशांविरुद्ध पाच सामने खेळले, त्यामध्ये तीन जिंकले आणि दोन गमावले आणि तिसरे स्थान पटकावले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत असलेला फुएगो ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ग्वाटेमाला. जून दोन हजार पंचवीसमध्ये ग्वाटेमाला देशातील फुएगो ज्वालामुखीचा उद्रेक झाला. त्यातून वायू, राख आणि खडकांचे तुकडे बाहेर पडले. ग्वाटेमाला सिटीपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर हवेत राख पसरलेली आहे. एक हजारहून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. ग्वाटेमालाचे प्रमुख ज्वालामुखी कोणते आहेत बघा, पकाया ज्वालामुखी, सांता मारिया ज्वालामुखी आणि अकाटेनंगो ज्वालामुखी. नेक्स्ट आहे, सांस्कृतिक योगदानासाठी रशियाचा दोस्तोवस्की स्टार पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जावेद अख्तर. जावेद अख्तर यांना सांस्कृतिक योगदानासाठी रशियाचा दोस्तोवस्की स्टार पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण प्रभाव पाडणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार रशियन हाऊसकडून दिला जातो. नेक्स्ट आहे, सिप्ला हेल्थचा ब्रँड अँबॅसिडर कोणाला बनवण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नीना गुप्ता. जून दोन हजार पंचवीसमध्ये ग्राहक आरोग्य सेवेतील आघाडीच्या सिप्ला हेल्थने Cipladine your first aid expert या त्यांच्या नवीनतम मोहिमेची घोषणा केली आहे. यामध्ये अभिनेत्री नीना गुप्ता ब्रँड अँबॅसिडर म्हणून सहभागी झाले आहेत. नेक्स्ट आहे, कोणता देश इराणमध्ये आठ नवीन अणुभट्ट्या बांधणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रशिया. इराणच्या अणुऊर्जा संघटनेचे प्रमुख मोहम्मद इस्लामी यांनी पुष्टी केली आहे की रशिया इराणमध्ये आठ नवीन अणुभट्ट्या बांधणार आहे. बुशेहर प्रांतात चार अणुभट्ट्या बांधल्या जातील, जिथे आधीच एक अणुऊर्जा प्रकल्प आहे. इराणची अणुऊर्जा उत्पादन क्षमता तिप्पट करण्याची योजना आहे. अमेरिका इराणच्या अणुकार्यक्रमाच्या विरुद्ध आहे. नेक्स्ट आहे, शाहेद ड्रोन कोणत्या देशाने विकसित केली आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इराण. अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी रशियाने युक्रेनवर मोठ्या प्रमाणात हवाई हल्ले केले, ज्यामध्ये तीनशेहून अधिक ड्रोन आणि क्षेपणास्त्र वापरली गेली. यापैकी सुमारे दोनशे पन्नास शाहेद ड्रोन होते, जे इराणमध्ये बनवलेले मानवरहित लढाऊ हवाई वाहने आहेत. शाहेद ड्रोन हे शाहेद ॲव्हिएशन इंडस्ट्रीजने एकतर्फी स्फोटक हल्ल्यासाठी बनवलेले शस्त्र देखील आहेत. रशिया शाहेद एकशे छत्तीस ड्रोनला गेरॉन टू म्हणतो.
भारतातील मँगोमॅन कलीमुल्ला खान यांनी कोणाच्या नावाने आंब्याची एक नवीन जात विकसित केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राजनाथ सिंह. जून दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा मँगोमॅन म्हणून प्रसिद्ध असलेले कलीमुल्ला खान यांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या नावावर एका नवीन विकसित आंब्याच्या जातीचे नाव ठेवले आहे. मलिहाबादमधील त्यांच्या बागेत त्यांच्या अनोख्या कलम तंत्राचा वापर करून वाढवलेल्या या नवीन जातीला राजनाथ आंबा असे नाव देण्यात आले आहे. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने अलीकडेच कोणते वर्ष महिला शेतकऱ्यांचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार सव्वीस. अमेरिकेने प्रस्तावित केलेल्या आणि एफ ए ओच्या पाठिंब्याने मांडलेल्या ठरावानंतर संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने दोन हजार सव्वीस हे आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केले आहे. या उपक्रमाचा उद्देश आहे शेतीतील महिलांच्या योगदानाकडे आणि आव्हानांकडे जागतिक लक्ष वेधणे आणि लिंग समान धोरणांना प्रोत्साहन देणे. नेक्स्ट आहे, पंचमढी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे ज्याचे नाव राजा भभूत सिंह वन्यजीव अभयारण्य असे ठेवण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मध्य प्रदेश. जून दोन हजार पंचवीसमध्ये मध्य प्रदेश सरकारने पंचमढी वन्यजीव अभयारण्याचे नाव राजा भभूत सिंह वन्यजीव अभयारण्य असे ठेवले आहे. एकोणीसाव्या शतकातील आदिवासी नेते राजा भभूत सिंह यांचा सन्मान करण्यात आला. नेक्स्ट आहे, सत्या अठ्याहत्तराव्या लोकार्नो चित्रपट महोत्सवात कोणाला लेपर्ड पुरस्कार पार्दो डी ओनोर पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अलेक्झांडर पायने. The डिसेडंट्स आणि the hold over सारख्या चित्रपटांसाठी ओळखले जाणारे चित्रपट निर्माते अलेक्झांडर पेन यांना स्वित्झर्लंडमधील अठ्याहत्तराव्या लोकार्नो चित्रपट महोत्सवात मानद बिबट्या पुरस्काराने सन्मानित केले जाईल. नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत असलेले गंगोत्री राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तराखंड. जून दोन हजार पंचवीसमध्ये उत्तराखंडच्या उत्तरकाशी जिल्ह्यातील रहिवाशांनी केंद्र सरकारला पत्र लिहून गंगोत्री राष्ट्रीय उद्यान आणि भागीरथी इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये प्रस्तावित कचरा जाळण्याच्या यंत्राबद्दल चिंता व्यक्त केली आहे. हे उद्यान उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्ह्यात स्थित एक उच्च हिमालयीन संरक्षित क्षेत्र आहे, जे हिमालयीन जैवविविधता आणि गंगोत्री हिमनदी संवर्धनासाठी महत्त्वाचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.